सर्वांना दंडवत प्रणाम. धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आज मी अहमदनगर जिल्ह्यातल्या पारनेर येथील सिद्धेश्वरवाडी या तीर्थस्थानाला आलेलो आहे. त्या परिसराला सिद्धेश्वरवाडी असं म्हणतात. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी उत्तरार्धाच्या परिभ्रमणाच्या काळात या परिसरात आले होते. हा पावसाळ्यामध्ये एक लोकांसाठी फिरण्याचा पॉईंट आहे. अगदी छान परिसर आहे आणि हे जे दिसतंय ते मोठं अन्य मंदिर आहे. त्याच्याजवळ छोटंसं एक आपलं म छोटं मंदिर आहे, त्यात ओटा आहे. त्या चौकातही आपलं नमस्कारी चौक आहे आणि सोबतच खालीही एक स्थान आहे, पायऱ्या नमस्कारी आहे. हे अत्यंत छान सुंदर लोकेशन आहे. तुम्ही नक्की यायला हवं आणि विशेष करून पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात आल्या. आता उन्हाळा असल्याकारणाने जरा जिकडे तिकडे रखरखीत वाटतंय, परंतु पावसाळ्यात अत्यंत छान इथे पाणी भरलेलं असतं, पाणी वाहत असतं, इकडने पाणी वाहत असतं. हे अन्य मंदिराच्या परिसरात आहे, सिद्धेश्वराचं मंदिर आहे, त्याच्या परिसरामधलं हे स्थान आहे. पारनेरपासून साधारण एक चार ते पा चार किलोमीटरच्या आसपास हे आहे. सिद्धेश्वरवाडी नावानेच प्रसिद्ध आहे. जर आपल्याला यायचं असेल तर सिद्धेश्वरी वाडीच आहे. इथपर्यंत गाडी येते, इथे गाडी तुम्ही लावून पायी पुढे येऊ शकता. असं हे थोडंसं उतरावं लागतं. वा बसेस पण आहेत. मी मग म्हटलं तसं पावसाळ्यात पूर्ण हा धबधबा, इथे धबधबा टाईप वाहत असतं, पाणी वाहत असतं. आता अर्थातच पावसाळाच, पाऊसच कमी तर पाणी कुठे वाहणार. इकडे खाली दरी आहे, या दरीची सुरुवात जी आहे त्या सुरुवातीला हे मंदिर आहे. हे मुख्य मंदिर, या मुख्य मंदिराचा जो दरवाजा आहे त्यामध्ये चौक नमस्कारी आहे. आणि मंदिराच्या उजव्या हाताला, दरवाजाच्या उजव्या हाताला हे जे सेड आहे, हे जे छोटं मंदिर दिसतंय ते आपलं मंदिर आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या स्पर्शाने वास्तव्याने पावन झालेलं स्वामींचं या ठिकाणी पाच रात्री एका मतानुसार सप्तरात्र, पाच किंवा सात रात्रीचा मुक्काम होता. इथे हे हे तीर्थस्थान आहे. पारनेरी शितुळेदुकी अवस्थान गुंफा करवणे पांडीकोना पान पाणीकोंडा निमित्त प्रायण गुंफे रिगवणी निगवणी अशा या तीन लीळा या ठिकाणच्या आहेत. संपूर्ण परिसर स्वामींच्या वास्तव्याने पावन झालेला आहे. मंदिर पुरातन आहे, भव्य आहे. आपण बऱ्याच वेळा अन्य मंदिरात गेल्यावर विडा अवसर करत नाही, पण करायला हरकत नाही, कारण आपण ते जे हा जो इथे हे हा जो परिसर आहे इथे चौक नमस्कारी, हा चौक नमस्कारी आहे. म्हणजे उत्तरेच्या द्वाराकडून आल्यानंतर पहिला डाव्या हातात चौक आहे, तो नमस्कारी आहे इथे. आणि हे मा मंदिर आहे सिद्धेश्वराचं, पुरातन आहे. म्हणजे उत्तरेकडून आपल्या स्थानाच्या बाजूने जो दरवाजा उत्तर भाग, त्या दरवाजाच्या मध्ये गेल्यावर डाव्या हाताला हे झाले दोन स्थानं दाखवले. अजून खाली आहे. मी मागा सांगितलं जसं की पावसाळ्यामध्ये हा परिसर खूपच नयनरम्य असतो. अशी मोठी दरी आहे खाली इथे, हा धबधबा इथे वाहत असतो. ही मोठी दरी, इकडे तलाव दिसतोय. मंदिराला वळसा घालून जसं आता मी आलो तसं आलं की मग हे गोल घुमटाचं मंदिर दिसतं. या पायऱ्या आहे, या पायऱ्यावरून खाली जायचं, जरा जपून जायचं. पायऱ्या जुन्या आहेत, नाहीतर कपाळ वक्ष मोक्ष होण्याची शक्यता आहे.
संपूर्ण परिसर हिरवागार आणि खूप पाण्याने भरलेला असतो. हे दुसरं स्थान आहे स्वामींच्या संबंधित. हे एक स्थान आणि हे ज्या पायऱ्या आहेत जिथे फुलं ठेवलेली दिसतात, ह्या पाच पायऱ्या अशा नमस्कारी आहेत. म्हणजे तुम्ही जर आलात तर मंदिराच्या पूर्व बाजूने पायऱ्या दिसतील, त्या बाजूने खाली येऊ नका. त्या नमस्कारी पायऱ्या आहे. राहता राहिला त्याच पायऱ्या आहे की बदलल्या गेल्या याबद्दल मला तरी काही ठाऊक नाही, त्यामुळे ह्या पायऱ्यांवरनं तुम्ही खाली येऊ नका. हे मंदिर, हे स्थान आणि या या मंदिराच्या म्हणजे इथेही महादेवाची पिंड आहे, त्या पिंडीच्या समोरच हे स्थान आहे. असे खूप सारे स्थानं प्रभू श्री चक्रधरांच्या चरणस्पर्शाने पावन झालेले. आपण सर्वांनी ते करावेत, प्रत्येक स्थानाला जावं आणि वंदन करून लाभ घ्यावा असं मी सांगतो आणि आत्ता या ठिकाणी थांबतो. धन्यवाद, प्रणाम.